आमचे पत्रकारांचे सर्वांचे युवा नेते सन्मान्य अण्णा काळे अतिशय चांगला चांगला म्हणजे चांगली भूमिका पार पाडली त्याबद्दल भावना मी विनंती करतो की अण्णा काळे निश्चित केला पाहिजे अण्णाला मी विनंती करतो अतिशय दोन मिनिटांमध्ये त्यांनी आपला विचार व्यक्त करा सर्वप्रथम मी आदरणीय तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि खरं तर भाऊसाहेबांनी मला दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करायला सांगून तसं तुम्ही तुम्हाला दरम्यान संकटात पाडलं कारण मी असं काही इथे आल्यानंतर मनोगत व्यक्त करायचं आहे किंवा असं काही नाही फक्त करमाळा तालुक्याच्या राजकारणामध्ये पत्रकारिता करत असताना नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपण पुढे गेलं पाहिजे आमच्या सकाळ पेपरची जी भूमिका आहे तीच भूमिका कुठेतरी आम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि आताच भाऊने उल्लेख केला किंवा गेल्या पाच वर्षापूर्वी या मार्केट कमिटीच्या बाबतीत काय झालं त्याच्या बाबतीत पुलाखामून बरंच पाणी वाहून गेलं त्याचे परिणाम गेली पाच वर्षे सगळ्यांनीच भोगलेले आहेत आणि भविष्याचे आणखीन बरेच दिवस हे सगळ्यांना भोगावे लागणार आहेत मात्र ह्यातून सुद्धा जेव्हाही करमाळा मार्केट कमी ती झाली आणि आमच्या सत्तेने जेव्हा पेपरला बातम्या छापल्या तेव्हा ह्या गोष्टीवरती कुणाचाही विश्वास बसत नव्हता की जेव्हा टोकाच्या सगळ्या ह्या गोष्टी घडत असताना पाच वर्षापूर्वी जे घडलं ते आपण सगळेजण साक्षीदार आहोत आणि कुणाला जे शक्य वाटत नव्हतं की पुणे दाखल होण्यापर्यंत गेलेली गोष्ट भांडणापर्यंत गेलेली गोष्ट आणि बरंच काही झालेलं असताना पुढच्या पंचवार्षिकला डायरेक्ट ही मार्केट कमिटी बिनविरोध कशी होऊ शकते ह्या मार्केट कमिटीचा इतिहास लोक सांगत असतात मी परवा पुण्याला हिरेसाहेबांकडे गेलो होतो तर हिरेसाहेब मला सांगत होते की कसं झालं ते मी ऐकून घेतलं साहेबांना त्यांनी फोन केला अभिनंदन केलं आणि ते म्हणले मी तिथला चार्जेस सोडताना फक्त गुंजवटे साहेबांना एवढं सांगणार होतो की लोकसभेला लागलं होत नाही ग्रामपंचायतला होत नाही विधानसभेला होत नाही कुठल्याही इलेक्शनला नगरपालिका होत नाही तर मार्केट कमिटी तेवढी तुम्ही जपून हे करा कारण पाटीलगतच्या मार्केट कमिटीमध्ये देवरे साहेबांना काय झालं ते त्यांनी हे केलं होतं आणि गोंधे साहेब सुद्धा म्हणले की मी दोनशे पोलिसांचा बंदोबस्त तयार ठेवला होता आणि एवढं सगळं वातावरण असताना करमाळा बाजार समिती बिनुरोध देऊ शकते त्याच्यावरती खरोखर बिनिरोध होईपर्यंत मला वाटत नव्हतं आणि तालुक्यातल्या सगळ्याच नेते मंडळींनी या बाबतीची सकारात्मक भूमिका घेतली खरंतर आगार भाऊ हे ग्रामपंचायती लागलेत ना तर, तर कुणाची कुणापूर्वी कर ते करायला ते म्हणजे मार्केट एक तेवढे होते मग आपली कदाचित त्या गोष्टीकडे चांगल्या अर्थाने लोकांनी बघितलं पाहिजे ज्यांना इलेक्शन हवं होतं ते म्हणतात विरोधात झाली लोकशाही विरोधात निघत नाही झाली जर एखादी गोष्ट चांगली होत असेल तर त्याला ते लोकशाही विरोधात काय सांगतेस कारण सकारात्मक दृष्टिकोन पुढे घेऊन जाण्यासाठी ही गोष्ट अतिशय चांगली घडलेली आहे माझ्यासारखं एक तरुण पत्रकारिता करत असताना आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार झालो त्याचासुद्धा मला एक अभिमान वाटतं की बाबा ही एक चांगली घटना आमच्यासमोर घडली अगोदर जे आम्ही ऐकलं आणि प्रत्यक्ष ते पाहिलं ही वस्तूच ती तिची पाहिली आणि हीच गोष्ट आपल्या हे नेते मंडळींना पद मिळालं सभापती झाले हे खरोखरच इतक्या आनंदाची गोष्ट आहे सगळ्यांसाठी किती शब्दात नाही म्हटले आणि मग हे मध्यंतरी साहेबांचा समजा आजारी पडले त्यातून पण ते बाहेर निघले आणि तुम्हाला खूप काम करायचं म्हणजे मध्ये तरी मी ऐकलं हे साहेबांचं शेवटचे इलेक्शन शेवटचे काय कारण आहे शेवटचे इलेक्शन असायचं आम्ही जे असतात त्याची शास्त्रे ना आजी दादा पण त्याकडे उडत तुम्हाला एकदा मुख्यमंत्री व्हायचे पवार साहेब त्याशिवाय झालं तर म्हणजे तुम्हाला एकदा पंतप्रधान व्हायचे पासष्ट असं काही नाही हे सगळं आणि मला सगळं माहिती की तालुक्याच्या राजकारणामध्ये जेवढे गट तट निर्माण झाले त्याच्या सगळ्यांच्या डोक्यावरती तुमचा हात होतो काय आता राजकारण म्हणजे राजकारणाचा अर्थच वाचावला की ज्या खेळाचा कधीच भरोसा नसतो ते म्हणजे राजकारण त्यामुळे तुम्ही हे सगळे जण राजकारणी कुणावर कसा डाव टाकायचा कुणाला काय करायचं ते सगळ्यांना सगळं समजतं पण अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जे काही हे परवाय डॉक्टरांच्या बाबतीत बाबतीत तर तुम्ही सकारात्मक घ्या तुम्ही अजिबात असं समजू नका की मला इथं निवृत्त आहे तुम्हाला अजून खूप काम आहे माहिती नाही पडतील तर तुम्ही नेतृत्व देऊ शकतो म्हणजे कोण नाही करायचं आहे तुम्हाला माहिती का म्हणजे युनिव्हर्सिटी वगैरे काय पुढे व्हायरल सांगता म्हणजे आपले खासदार रणजितार रंजी निंबाळकर मी उदाहरण तुम्हाला का सांगतोय की वीस दिवसात खासदार झालेला माणसं वीस दिवसापूर्वी ते सातारा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते आणि त्यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला भाजपमध्ये आले आणि डायरेक्ट हे झाले खासदार झाले आणि त्यावेळेस तालुक्यात त्यांच्या गटाची बरीच पडझड चालते फक्त त्यांचे वडील कुठेतरी इंदूराव निंबाळकर एकदा खासदार झाले मग तुमचं वडील तर जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष तिथले आमदार सगळ्या गटाची निर्मितीतून यशवंतराव चव्हाणांबरोबर नाम देवाजक नाव घेतलं जातं त्यांचं तुम्हाला परत ताकत करू शकणार नाही ते सगळं होऊ शकतं आणि मग त्याच्यासाठी हे जे तुम्हाला कार्यकर्त्यांचं जे प्रेम आहे म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही ना तेव्हा तुम्हाला बघा मी विनुरोध याची भूमिका घेणं आबांनी घेणं मोहितेंनी घेणं संजय बाबांनी घेणं म्हणजे काहीतरी आहे ना याच्यात आणि ही सगळी ताकद जवळ आहे ते बाकीच्या कडेची जी माणसं होती ना विनुरोध करण्यासाठी पण एक निमित्त मागवलं तुमची जी ताकद तुमच्यामधूनच जे काही आपण बनतो ना हे बघा आपले जे व्यवस्थित निघतात ना पाहिजे त्या सगळ्या निघत होत्या आणि त्यांना प्रत्येकाला जाणव होतं की कधीतरी या मासामुळे आपला फायदा झाला आणि ह्या सगळ्या गोष्टीचा सगळ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन घेतला त्यामुळं आता जे काही तुमच्या आरोग्याच्या जा बाबतीत झाले तर मी आज असलेच असल्याने कमलाभवाने आपले सगळ्याचं दैवत आहेत तर कमलाभवानीला मी सगळ्या जेवतीने प्रार्थना करेल की तुमचं तब्येत लवकरात लवकर खूप चांगली व्हावी आणि या तालुक्याचे शेवसेने पुन्हा एकदा तुम्ही म्हणजे पहिले तुम जे लोकांनी साहेब आम्ही खूप लहान होतो राजाभाऊचा सिंह आला म्हणायचं आणि काही फार शिजत नाही तोपर्यंत दुसऱ्याच तालुक्यात काही माहीत नव्हता म्हणजे आजूसुद्धा ती छान लोकांमध्ये आहे की बघा राजाभाऊचा सिंह आला आणि तुम्हाला बघण्यासाठी लोक तालुक्याला येतो की एक काळ असा होता समजा आली त्याच्या काळात ही सगळी परिस्थिती बदलत गेली की सोशल मीडिया आला सगळ्या गोष्टी चालल्या असतील पण आजही मी खात्रीशीर सांगतो तुम्हाला की तुमच्याबद्दल सगळ्या पार्टीच्या लोकांमध्ये नितांत आदर आहे ते तुम्हाला मदत देतील काही मला माहिती नाही भविष्यात जशी सिच्युएशन होत तसं काय व्हायचं ते होत नाही पण तुमच्याबद्दल शंभर टक्के आदर असलेली लोक या तालुक्यामध्ये आजही आहेत बाळात आहेत आवाज उपात आहेत आज तुम्ही मानंद पण करतात त्यांचीही पार्टी तुमच्याबद्दल आदर करणारी माणसं आहेत मग हीच गोष्ट तुम्हाला पुढे जाऊन जायला खूप मदत करू शकते की मार्केट कमिटी शेतकऱ्याशी संबंधित आहे आता लोक म्हणतात त्या मार्केट कमिटी आहेच काय आहेच काय म्हणजे असंच काय असेल तर ते आजूच्या आपली संधी मागवड मार्केट कमिटी गेली पंधरा वीस वर्ष आहे नाहीत काहीतरी असं म्हणू शकत शेतकऱ्यांशी बोललेली नाळ कुठं असेल तर ह्या मार्केट कमीशी आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला परत एका मान सन्मानाने ह्या सगळ्या लोकांनी सगळ्या तालुक्याने तुम्हाला एक संधी दिलेली आहे तर ह्या संधीचं तुम्ही शंभर टक्के सोनं कारण काही तुम्हाला मार्गदर्शन करणे एक मी निश्चितच म्हटलं नाही आमच्या बाबासाहेबांनी मला नाव सांगितलं आणि मला जे वाटेल ते मी बोलत राहिलो मी असं म्हणत नाही की मी बोललेलं सगळं बरोबर असेल पण जे काही असेल बोलण्याच्या वागात काही बोललं असेल किंवा कोणाचं राजकीय काही मन दुखण्याच्या भावना ही माझं काही दुःख नाही पण निश्चितपणे एवढं थांबून चालणार नाही तुम्हाला खूप काम करायचे हा तालुका निश्चितपणे परत एकदा तुम्हाला चांगली संधी देईल अशी मी इच्छा व्यक्त करताना तुमच्या